आरोपी पकडले?
आज गावठी पिस्टल बाळगणाऱ्या आरोपीची गुप्त बातमीदाराद्वारे स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना बातमी मिळाली. त्यावरून माननीय SP sir Shri Ajay Kumar Bansal sir, माननीय अपर पोलीस अधीक्षक Shri Ayush Nopani sir, SDPO city माननीय कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनानुसार गुप्त बातमीची पडताळणी करण्याकामी जालना स्थानिक गुन्हे शाखेचे जे पथक रवाना झाले होते, त्या दरम्यान त्यांना इंदेवाडी येथे एक इसम, ज्याचे नाव आकाश कैलास चिप्पा, राहणार लक्ष्मीनगर, लक्ष्मी नारायणपुरम, मस्तगड जुना, जालना, हा मिळून आला आणि त्याच्यासोबत एक गावठी बनावटीचं पिस्टल मिळून आलं. आरोपी व पिस्टल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतला असून सदरील पिस्टल हे आरोपीने कुठून आणलं आणि त्या आणण्यामागे काय उद्देश होता व ते कोणाला देणार होता का, त्याचा कुठे त्यांनी वापर केला आहे किंवा कसे, याबाबत पुढील तपास पोलीस.